मॅडम तुमच्या सांगण्यानुसार मी जर स्वप्न बदललं असत तर शाळेच्या परीक्षेत मी पास झालो असतो पण जीवनाच्या परीक्षेत मात्र नापास ठरलो असतो त्यामुळे कुणी काही सांगू द्या कुणी काही सल्ले देऊ द्या ठाम राहा जे ठरवलंय ना त्याच्यावर ठाम राहा इतके भक्कम राहा कि ते मिळवल्याशिवाय शिवाय तुम्हाला दुसरा पर्यायच असणार नाही इतके ठाम जिद्द हवी करायचं आहे करायचं आहे आहे बस तुम्ही बनू शकता बाकी काही अडचण नाही तुम्हाला अडवणार कुणी नाहीच आहे सगळ्यात महत्त्वाचं तुमचे कष्ट तुम्हाला विजयी करतात पण पेक्षा एक सगळ्यात महत्वाचा प्रभावी गुण जर तुमच्यात असेल तर तुम्ही हवं ते करू शकता त्या गुणाचं नाव आहे चिकाकी काही मिळवायचं आहे तर काही द्यावं लागेल काही कमवायचं आहे तर काही पेरावं लागेल काही गाठायचं आहे तर स्वतःच तेवढं योगदान द्यावं लागेल त्याच्या बळावरच तुम्ही त्या शिखरावर पोहोचू शकता जगात पेरलेलं कधीच वाया जाणार कधीच तुमचा अभ्यास चुकून वाया जा तुमचं वाचन चुकून वाया संयम आवश्यक थोडा धीर आवश्यक एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा कुठलंही काम कधीच कमीपणाचं नसतं जी माणसं कामाची लाज बाळगतात यशही जवळ यायला सतत लाजत राहत ते कधीच जवळ येत नाही सगळ्यात महत्वाची तुम्हाला खरं सांगू यशाच्या शिखरावर पोचायचं असेल ना तर सरळ बहिरवा कुणाच ऐकायची गरज नाही कष्ट तुम्ही करणार आहे क्षमता तुम्हाला माहिती आहे तुमच्यातलं कौशल्य तुम्हाला माहिती आहे मग दुसऱ्याचं ऐकायचंय कशाला निर्णय घ्यावी सरळ कृती करा कामाल करायला शिका शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही समुद्र उधाणलेला असला लाटा लाटा पोसवला असल्या वादळ वारा सुटलेला असलं आणि या सगळ्या संकटाची झुंजत ज्यावेळी तुम्ही पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचाल त्यावेळी तुम्ही सर्वोत्तम मानले जाल सुरुवात केली की केली बस पोहोचलाच पाहिजे हा येतील खरे वाट पण खरे टोसतायत म्हणून वाट बदलू नका तर अजिबात करू नका थोडेसे नम्रवाद झुका वाका टोचणारे खडे उचला बाजूला सुरुवात केली था खराम राहिला शिका चुकू द्या निर्णय चुकला तर अडचण काय आहे यशस्वी कोण होतात जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे तर घेतलेला निर्णय योग्यच कसा होता हे जे सिद्ध करतात ते शेवटी आपली परिस्थिती ही आपल्यालाच बदलावी लागते इथं कोणी कोणासाठी धावून घेत नाही म्हणून लोक काय म्हणतील हा विचार करणं तुम्ही पहिल्यांदा सोडून दिलं पाहिजे लोकांनी श्रीरामांना सोडलं नाही श्रीकृष्णाला सोडलं नाही बाबासाहेब आंबेडकरांना छत्रपती शिवरायांना सोडलं नाही मग तुम्ही आम्ही तर सर्वसामान्य माणूस आहोत एका प्रवासाला सुरुवात करणाऱ्या माणसाच्या हातात सांगितलं रात्रीचा प्रवास होता तो म्हणा कसा जाऊ मग एकाने त्याला कंदील दिला हा उजेड आहे कंदील आहे चल चालू लाग तो निघाला पण मध्येच म्हणे अरे हा कंदील तर फक्त माझ्या पवनापुरताच प्रकाश देतो मला तर तीन वेळ जायचा आहे कसा जाऊ कवी तो म्हणाला अरे बाळा तू चालायला सुरुवात तरी कर जसा तू पुढे जाशील तसा प्रकाश सुद्धा सोबत आपोआपच येईल आम्हाला हे कळायला सुरुवात तर करा हे कधी होत एक गोष्ट लक्षात ठेव पैसे असणारी माणसं पैशावर डाव लावत नाहीत कल्पनेवर डाव लावतात आणि पैशाची गुंतवणूक पैसा बनवण्यासाठी करतात नव्या कल्पना असायला हव्यात सतत नवीन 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 काय चालेल काय चालेल त्याचा विचार सतत असायला यशाच सर्वोत्तम रहस्य हेच आहे थांबायचं नाही पोहोचल्याशिवाय थांबायचं नाही जिंकल्याशिवाय माघारी फिरायचं नाही ध्येय गाठल्याशिवाय वाट सोगायची नाही हे सगळ्यात मोठा एक गोष्ट कायम लक्षात असू द्या काहीतरी ध्येय हवं स्वप्न हवं महत्वाकांक्षा हवी मग प्रवास पुढं करता येतो मग पुढं छेपावता येतो पण ध्येयच नसलं तर आयुष्यच भरकटल्यासारखं होतं ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे पोरांपुढं ध्येय ठेवा सगळ्यात महत्वाचं विजय तुमचाच आहे आम्ही तुमची स्वागताला वाट पाहतो आहोत काय विश्वास आहे आमच्या पोरांच्या मध्ये हा आत्मविश्वास भरा ना आत्मविश्वास कधी निर्माण होतो माहितीये स्वतःच्या क्षमतांची जाणीव झाल्यावर क्षमता प्रत्येकाच्या अंगी असते फक्त क्षमतेच पात्रतेत रूपांतर करता आलं की मग योग्यता कमावता येते मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना दोन ते तीन महिन्यांपासून पगार मिळत नसून शिक्षकांचा पगार तात्काळ बँकेत जमा करण्यात यावा असे पत्र आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे शिक्षक पदाधिकारी व महाराष्ट्रातील सर्व की प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांकडून महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य शिक्षणाधिकारी तहसीलदार मुख्यमंत्री युवा कौशल्य विभाग यांना देण्यात आले गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांना पगार मिळत नसून महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची अवस्था त्यामुळे बिकट झाली आहे ज्या दिवसापासून हे सर्व शिक्षक ड्युटी करत आहेत त्या कालावधीमध्ये दीपावली आली परंतु शिक्षकांना तेव्हा देखील पगार दिला नाही मानधन वाढून आणि वेळेवर द्या आम्हाला परमनंट करा अन्यथा येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका निवडणुकीत हे सरकारला महागात पडेल असा इशारा देखील अभिलाल दादा देवरे संस्थापक अध्यक्ष आदर्श मल्हार भोजन सेना ऑल इंडिया यांनी दिला आहे